घेऊ नका ज्याला होईल तुम्हाला कोणी जबरदस्ती केली काय म्हणून मराठा समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाचा नुकसान केलं आता तुम्ही सभागृहामध्ये जाऊन आता रस्त्यावर तर लढाई मांडली पण मनोज जरंगे हे सभागृहात लोकसभेत विधानसभेत जाऊन मराठा समाजाची भूमिका मांडणार आहेत आपल्याला मिळतो ते उडले का त्याच्यात काय म्हणते ते <laughs>

आता बहुतेक लवकर सगळे मराठा आरक्षण तेच होत नाही कन्याचा न्यायावक ध्वनी झाले ओबीसी ची टक्केवारी एकोणीस टक्के झाली त्याला बाळासाहेब सरटेंनी हायकोर्टामध्ये आव्हान दिलेलं आहे याचिका दाखल आहे त्यांचं म्हणणं आहे की दहा टक्के ते आरक्षण करा आणि दर दहा वर्षांनी त्याचं पुनर्निरीक्षण करा एकीकडे मागणी मराठा समाजाने बाळासाहेब सरांनी हायकोर्टात केलेली आहे आणि तुम्ही दुसरीकडे मराठ्यांना घातलंय मराठा पण येणार नाही त्यांनी काय याचिका दाखल केली मला पण माहिती आणि न्यायालयात प्रकरण नसता त्याच्यावर बोलूवी नाही पण हे एकोणीस टक्क्यात आम्ही तर ती ते मोकळीच जागा आहे त्यात आम्ही एकटच बसलेले ते एकदा म्हणलं होतं ते म्हणजे एस टी फुल झालेली इथं आरक्षण मागू नका आता एस टीत एकोणीसच लोक इथं एस टी भरली आम्हाला दार तो उघडून बघ होती एकटा टांगड्याला त्याने दार लावून घेतले आत मोकळे सगळे मोकळे जागा आहे काही अडचण नाही एनटी वेगळा बांध टाकून दिलेला आहे त्यामुळे त्याला कुणीच धक्का लावू शकत नाही आता एकोणीस टक्के ती एकटा आहे आम्ही सरळ करतो थोडं थांब शेवटचे